शेतकरी बंधूंनो नमस्कार. इंडियन ॲग्रोचा सात एच पीचा मिनी पॉवर विडर रोटावेटर, तर त्याला आपण वखर, कुळव, रेझर, कोळपे, सरी यंत्र, लोखंडी टायर, रबरी टायर आणि रोटावेटर हे सर्व अवजार या ठिकाणी जोडलेले आहेत. तर शेतकरी बंधूंनो, सर्वच प्रकारच्या पिकांच्या फळबागेंच्या आंतरमशागतीसाठी उपयुक्त असणारा आधुनिक मिनी विडर आपल्याला या ठिकाणी तुम्ही ह्याला पाहू शकता की ह्याला दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर बॉक्स आहे. तर आणि फास्ट आणि स्लो असे ॲडिशनल फीचर्स त्याच्यामध्ये आहेत. तर पाहिजे त्या स्पीडनं तुम्ही त्याला ऑपरेट करू शकता. तर शेतकरी बंधूंनो, तुमचं सोयाबीन असेल, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी सर्वच पिकांमध्ये कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी पाठीमागे हे कोळपणी यंत्र दोन कोळपे एकाच सोबत चालणारे आपण कोळपणी यंत्राला बनवलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही याला पाहू शकता की त्या कोळपणी यंत्रातलं अंतर तुम्ही कमी जास्त करू शकता, तुमच्या गरजेनुसार या ठिकाणी अवजारे बनवून मिळतात. तसेच याला रबरी टायरऐवजी लोखंडी टायर देखील आपण बनवले आहे, जेणेकरून शेतात अवजारे जोडल्यानंतर ग्रीप पकडते. जेणे आता रेग्युलर पॉवर टिलरला किंवा पॉवर विडरला हे रबरी टायर येतात रोटावेटरसोबत, जसं हे शेतकऱ्यांनी आज बुक केलं आहे. तर त्या ठिकाणी आपण त्याला जे अवजारे आहेत ते अवजारे वेगवेगळे बनवतो. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुणे या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो पाहू शकता. तर या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन याचा संपूर्ण माहिती तुम्हाला घर बसल्या त्या ठिकाणी मिळते. आपल्याकडे वेगवेगळे मॉडेल आहेत त्याच्यामधनं. तर शेतकरी बंधूंनो, हे ते स्टिकर आणि ते लाव ना त्याला. तर हे सात एच पीचं बॅटरीवरचं बटन स्टार्ट आणि रिकॉईल स्टार्टर असं दोन्ही फीचर्स असलेलं हे मॉडेल आहे. तर ह्याला पण तुम्ही या ठिकाणी हे रबरी टायर आहेत, तसेच साईडला रोटावेटर देखील जोडू शकता. एक तीन फुटाचा रोटावेटर ह्याच्यासोबत येतो. तर शेतकरी बंधूंनो, याला दोन दोन फॉरवर्ड आणि एक रिव्हर्स गिअर बॉक्स आहे, बटन स्टार्ट आहे, समोर हेडलॅम्प आहेत, लाईट देखील आहे. तर रोटावेटर आणि रोटावेटर सोबतच त्याला तुम्हाला वखर असेल, वखर, तीन फणी मोगडा किंवा तिरी, तसेच हे कोळपणी यंत्र, हे तीन फणी मोगडा, तिरी आणि रेझर असे वेगवेगळे अवजार आपण याला या ठिकाणी जोडून देतो. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज कृषी मॉल मोशी पुण्याला प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो या ठिकाणी पाहू शकता. ऑनलाईन बुकिंग केल्यास डिलिव्हरी तुम्हाला घरपोच मिळेल. तर प्रत्यक्ष डेमो पाहण्यासाठी इंडियन ॲग्रोला भेट द्या. रोटावेटरमधलं जे अंतर आहे ते कमी जास्त तुम्ही करू शकता, दोन फूट, अडीच फूट किंवा तीन फूट, आणि त्याचे ब्लेड देखील तुम्ही कमी जास्त करू शकता. तर अतिशय मजबूत, हेवी आणि ॲडव्हान्स फीचर्स असलेले हे मॉडेल आपल्याकडे या ठिकाणी आहेत. तर शेतकरी बंधूंनो, या ठिकाणी अवजारं जे आहेत, आता कंपनीचा जरी रोटावेटर असेल तरी अवजारं जे आहेत ते आपण एकदम मजबूत आणि हेवी अवजार बनवल्यामुळं कुठल्याही शेतात तुम्ही त्याला चालवू शकता. अतिशय हेवी अवजार या ठिकाणी आहेत, बेंड वगैरे होण्याचा धोका नाही आहे.
पंचावन्न का एक पंचावन्न फक्त. मी येतो शेट म्हणजे टाका मग.
चालेल, काय अडचण नाही. टाकतो तुम्हाला सगळ्यांचे व्हिडिओ टाकतो, व्हॉट्सअपला येऊन जाईल. मग बघा एकदा.
हो, मग मला हे दोन्ही पैकी एक
हां हां कोण आहे तो?
कोण आहे?
हां हां माहीत नाही. त्याला कोणाच तरी गाडीत टाकायला सांगितलं असेल, दुसऱ्याच्या गाडीत टाकलं असेल तर. हां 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 चालेल, ठीक आहे, बघा मग. ओके चालेल, ओके. तू का ह्यांना एकदा सगळं चालू बंद वगैरे त्यांच्या तुम तुझ्या समोर त्यांना करायला लाव, मग ते लक्षात येईल. रेस कमीच रेस ठेवून सुरुवातीला जजमेंट घ्या एकदा.
काय अडचण आली तुम्हाला कॉन्टॅक्ट करेल.
हा कॉल करा, कॉल करा, पण आता एकदा म्हणजे समजून घ्या सगळं त्याकडनं. मॅन्युअली पण बघा आणि बटन स्टार्ट पण करून बघा. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रोला प्रत्यक्ष भेट देऊन तुम्ही याचा लाईव्ह डेमो पाहू शकता. पाहिजे ते रोटर लहान किंवा मोठ्या साईजचं तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला बनवून मिळेल. तर प्रत्यक्ष डेमो डेमोसाठी कंपनीला भेट द्या किंवा ऑनलाईन जर मशीन बुक करायची असेल तर तुम्ही या नंबरवर संपर्क साधू शकता. पंच्याण्णव एकसष्ट दोनशे सदुसष्ट दोनशे पंचवीस या नंबरला संपर्क साधल्यास तुम्हाला याची संपूर्ण माहिती घर बसल्या मिळेल. तर शेतकरी बंधूंनो, ऑनलाईन बुक केल्यास डिलिव्हरी देखील तुम्हाला घरपोच मिळेल. इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज, कृषी मॉल, मोशी, पुणे. तर या ठिकाणी शेतकरी बांधवांसाठी पॉवर टिलर, पॉवर विडर वेगवेगळे मॉडेल त्या ठिकाणी आपण बनवतो आणि तसेच त्यांना लागणारे अवजार देखील या ठिकाणी अतिशय चांगल्या क्वालिटीचे आणि हेवी बनवतो. तर शेतकरी बंधूंनो, तर या रोटावेटरचा वापर तुम्ही तुमचं डाळिंब असेल, द्राक्ष, केळी, आंबा, सीताफळ किंवा बाकीचे आपलं ऊस असेल, हळद असेल, जे काही वेगवेगळे पिकं असतील किंवा फळबागे असतील त्याच्यामध्ये रोटावेटर मारण्यासाठी करू शकता. तसेच तुम्हाला सोयाबीन किंवा ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, मका यांची कोळपणी, खुरपणी किंवा डवरणी करायची असेल तर त्याला आपण या ठिकाणी पाठीमागे एक कोळपणी यंत्र देखील जोडलेलं आहे. ते कोळपणी यंत्राच्या माध्यमातून तुम्ही सर्वच पिकांची कोळपणी, खुरपणी, डवरणी त्या ठिकाणी करू शकता. तर ह्याला या ठिकाणी दोन कोळपे आपण पाठीमागे जोडलेले आहेत, तर त्याला लहान आणि मोठ्या पासा देखील तुम्हाला लावता येतात. तर शेतकरी बंधूंनो, इंडियन ॲग्रो इंडस्ट्रीज, कृषी मॉल, मोशी, पुणे या ठिकाणी तुम्ही भेट देऊन याचा लाईव्ह डेमो त्या ठिकाणी पाहू शकता. बाकी बरेचसे अवजार आपण या ठिकाणी इनोव्हेट केलेले आहेत आणि हे कोळपणी यंत्र जे तुम्हाला आता दाखवलं आपण, तर या ठिकाणी तुम्ही बघा घ्यायला दोन पासा पाठीमागे जोडलेले आहेत. तर हे खाली पास आहेत, त्या पासांमधलं अंतर तुम्हाला कमी जास्त करता येतं. तर गरजेनुसार तुमची जशी पेरणी असेल नऊ इंच, बारा इंच, पंधरा इंच, अठरा, चोवीस, तीस, त्यानुसार तुम्हाला या ठिकाणी अवजार बनवून मिळतील. तर प्रत्यक्ष डेमोसाठी कंपनीला भेट द्या. ऑनलाईन बुकिंग केल्यास तुम्हाला डिलिव्हरी घरपोच मिळेल. तर अधिक माहितीसाठी तुम्ही या नंबरला संपर्क साधू शकता, पंच्याण्णव एकसष्ट दोनशे सदुसष्ट दोनशे पंचवीस, nine five six one two six seven double two five, Indian Agro Industries, Moshi, Pune. तर आजचे हे कस्टमर आहेत आमचे, ज्यांनी हा जी मशीन बुक केलेली आहे.
त्याला बारकाल चाका नाही चालत.
कुठले? नाही, ते नाही, त्याचे टायर वेगळे आहेत ते.
हे वेग मोठा येत त्याला.
हा, एक नंबरच्या मशीनला लावलेत ना आपण. समोर तर कोळप्याला लावलेत बघा, तसं टायर येतील याला. तर शेतकरी बंधूंनो, नक्की व्हिजिट करा, भेट घ्या. कापूस, तूर वखरणी असेल किंवा रोटा मारायचा असेल किंवा बाकी कामं असतील, सर्वच कामांसाठी तुम्ही याचा वापर या ठिकाणी करू शकता. तर लाईव्ह डेमोसाठी नक्की भेट द्या आणि अधिक माहितीसाठी या नंबरला संपर्क साधा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.